आठ संशयितांना अटक करण्यात आली आहे हे सहा संशयित मिरचेतील आहेत त्यांना पासष्ट लाखाची सुपारी देण्यात आली होती हे तपासात निष्पन्न झालं आहे याबाबत अधिक माहिती अशी की विनायक बाकळे नावाचा युवक हा हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्र आई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती पण बळी गेला तो बाकळे याच्या पाहुणे असलेल्या दाम्पत्याचा तसे त्यांच्या मुलीचा यांच्यासह सा विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला फिरोज निसार अहमद काझी व एकोणतीस राजीव गांधीनगर झिशान अली काझी व एकोणीस सोहेल अश्पाक काझी व एकोणीस सुलतान जिलानी काझी व तेवीस महेश जगन्नाथ साळुंके व एकवीस वाहिद लियाकत बेपारी व एकवीस अशी संशयित अटक केलेल्यांची नावे आहेत कर्नाटकातील गदकचे रेवाशी प्रकाश बाकळे आणि त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता विनायक हा प्रकाश यांचा पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरे लग्न केलं होतं त्यानंतर मुलगा आणि वडील यांच्यात मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता विनायकने वडिलांना काहीच न कळवता मालमत्ता विकली होती यावरून त्यांच्यात वाद सुरू होता त्यानंतर विनायकने आई वडिलांना मारण्याचे ठरवले त्याने संशयितांना आई वडिलांना मारण्याची सुपारी दिली होती या घटनेमुळे गदक शहरासह राज्यात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी फिरू लागली आहे आदी माने मिरज